आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. म्हसवड येथे आलेल्या झिंगो सर्कसचं पुरामुळे नुकसान, शेखरभाऊ आले धावून. शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीनं म्हसवड येथे आलेल्या झिंगो सर्कस मालकाला नुकसान भरपाई देण्यासाठी शेखरभाऊंनी आर्थिक मदत केली आणि पस्तीस लोकांच्या जेवणा खाण्याच्या व्यवस्थेसाठी त्यांनी किराणा माल व धान्याचं साहित्य पुरवठा केलेला आहे. मान तालुक्याचे नेते शेखरभाऊ गोरे यांनी या लोकांचं दुःख जाणून त्यांना मदत केलेली आहे. यावेळेला शेखरभाऊ प्रतिष्ठानचे म्हसवड येथील माजी नगराध्यक्ष धनाजीराव माने, सचिन लोखंडे, शुभम माने, गणेश कोळी, ओंकार चंदुरे, शार्दूल फुटाणे व श्रेणिक शहा, पत्रकार विजय टाकणे उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या शेख शेखरभाऊ प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना मदत दिलेली आहे. झिंगो सर्कसचे मालक मुजावर यांना या मदतीचा हात दिला आहे. यावेळेला ते भारावून गेले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. म्हसवडकरांच्या वतीनं आणि सर्व लोकांनी त्यांना मदत करावी असे आवाहन यावेळेला धनाजीराव माने यांनी केलेलं आहे.
नमस्ते सर जी, बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का. बारह नौ दो हज़ार पच्चीस को हम यहाँ पे आए थे और बरसात के कारण हमारा जो सर्कस का जो उद्घाटन था, उद्घाटन भी थोड़ा लेट हो गया. अठारह तारीख तक उद्घाटन हुआ था. उसके बाद में सर अठारह तारीख से बाकी जितने भी दिन सर्कस हमारा स्टार्ट था, जो भी हमारे शो चल रहे थे पानी में ही चल रहे थे. उसके बाद में आठ चार पाँच दिन पहले यहाँ पे जो पूर आया था, पूर के कारण हमें बहुत तकलीफ हुई और पानी वगैरह यहाँ पे पूरा भर गया था, हवा तूफान ये सब भी था और किसी ने तो यहाँ पे हमको मदद नहीं किया, पर शेखर भाऊ गोरे साहब का बहुत बहुत आभारी हम लोग, जो उन्होंने हमारे मतलब जितने भी हमारे कलाकार है, स्टाफ है, तीस पैंतीस चालीस स्टाफ है, उन लोगों को सबको एक आर्थिक मदद की और खाने से लेकर जो भी मदद की है, आपका बहुत बहुत धन्यवाद.
बारिश, पानी, तीस पैंतीस आदमी को धन्यवाद, आभारी.
आभारी है हम आपके बहुत बहुत.
मैं सांगली का रहने वाला हूँ.
और मैं हूँ सांगली का रहने वाला हूँ, सुभाष नगर का.
काय नाही विचार करता डायरेक्ट आम्हाला मदत करायची म्हणून त्यांनी आम्हाला लगेच पाठवून दिले आणि आम्ही त्यांच्या मदतीत इथं घेऊन पोच करायला आलो. आणि शब्बीरला अजून कोणाला मदत करायची असेल त्यांचे अजून करू शकता. ते गरीब मा- आम्ही सगळं ह्याचं सा सामान दिले आपले किराणा मालाचं जेवढं लागतं तेवढं गरजून आणि अं, हे बी दिले, रक्कम बी रोख दिली मदत.
काय काय तुम्ही दिले? किराणा. हो ना.
आमचा देव माणूस आहे शेखरभाऊ. शेखरभाऊ सांगेल ते कामं पूर्ण करते.
मला डबल वन नव्हतं आलं. काय शेखर भाऊ बद्दल काय सांगाल? कामाचे?
शेखरभाऊ ही देव माणूसच आहे. शेतकऱ्याला मदत करते ते, कुठं काय अडचणीला काय असले ते काय नसलं असलं तरी ते दानशूरच माणूस आहे. म्हणजे असताना कुठेही अडचणीला माणसाला उभा राहतो शेखरभाऊ. सांगस तर पुरी मदत करते शेखरभाऊ. शेखरभाऊ सारखा तालुक्यातच माणूस नाही.